तो आता जे आहे ते पोलीस त्याचा तपास करतील त्याचे लोक जे आहेत त्याचे काही बोलतात त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल सर पण नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे त्यांचा पुढे येत आहे की त्यांच्यामुळे कुठे तरी पोस्ट मिळाली आता हे सगळं काही बाहेर येईल एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली

ना उसका कुछ सुनने लायक है अब ये पहले से मैं बात कर रहा हूँ मगर अभी जो लोगों के ध्यान में आया है छोटी जो है ये जैसे जो है जो है कि जो है हम हम लोग जो मराठी में कहते हैं कि जो बजरंग बली की पोस्ट जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है ऐसे ही जो है ना तो एक एक मांगे जो है बढ़ती जा रहे हैं अब ये सब लोगों के ध्यान में आया है की किस ढंग से जो गालिया है गालियाँ पकड़ा है मुख्यमंत्री को भी गालियाँ पकड़ा है मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को सारे लोगों को गलत सलत जो है गालियाँ पकड़ा है तो हम सब लोगों के ध्यान में आया है। एक तो उसकी कुछ शिक्षा नहीं है उसका कुछ अभ्यास नहीं है उसको कानून कुछ समझदार नहीं है अब करे क्या अभी है? अब सब लोग जो है पुलिस ध्यान दे रही है क्यों ऐसा जो है बर्ताव कर रहा है तुम्हाला वाटत नाही सरकारला असं प्रकारे ब्लॅकमेलिंग केलं जाते आता हे पोलिसांनी जे आहे जे जे अशा कायदा हातात घेतील पोलिसांनीच काम आहे की त्यांनी अशा लोकांवर कडक कारवाई केली पाहिजे आता जे आहे त्याप्रमाणे कोण आहे काय आहे त्याच्यात आजूबाजूचे लोक काय बोलतात तर कोणीच चौकशी करतील आणि मग त्याच्यावर काय काय निघत ते आपण विरोधक म्हणतो